पुण्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. या पावसाचा तडाखा पुण्यातल्या ऐतिहासिक फुले वाड्याला सुद्धा बसलाय. मुसळधार पावसामुळे ऐतिहासिक फुले वाड्याला फटका बसलाय. सततच्या पावसामुळे वाड्याच्या छतावरचं कौल आणि लाकडी भाग निखळून पडलाय. प्रशासनानं याची त्वरित दखल घेऊन जतन आणि दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी आता नागरिकांमधून पुढे येते आहे. तर ऐतिहासिक असा पुण्यातला फुलेवाडा आणि या फुलेवाड्याचं छत अक्षरशः निखळून पडलेलं आहे. छताचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. इथली कौलं सुद्धा निखळून पडलेली आहेत. त्यामुळे या ऐतिहासिक वास्तूचं जतन संवर्धन तात्काळ केलं जावं, तात्काळ या ऐतिहासिक फुलेवाड्याची दुरुस्ती केली जावी अशी मागणी आता पुढे येते. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाचा फटका बघायला मिळतो आहे. काल सुद्धा मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसानं ऐतिहासिक फुलेवाड्याचं बरचसं नुकसान केलेलं आहे. वाड्याच्या छतावरची कौलं ही निखळून पडलेली आहेत. छताचा भाग निखळलेला आहे. त्यामुळे तातडीनं याच्या दुरुस्तीचं काम हाती घेणं हे गरजेचं आहे. फुलेवाड्याच्या चबुतऱ्यावरचाच हा भाग निखळला असल्या कारणानं आता तातडीनं याची दुरुस्ती होणं गरजेचे आहे. फुलेवाड्याला अनेक पर्यटक भेट देतात, त्याच्यामुळे तातडीनं याची दुरुस्ती हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांची आहे. आपले प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, नेमकं कसं नुकसान झालेलं आहे फुलेवाड्याचं आणि प्रशासनाकडनं काय माहिती मिळते, दुरुस्तीचं काम कधी हाती घेण्यात येणार आहे?
खरं तर पुण्यामध्ये सलग तीन दिवस हा अवकाळी पाऊस बरसतोय. अनेक ठिकाणी पुण्यामध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. विशेष करून जो ऐतिहासिक फुलेवाडा आहे त्याचा चबुतरा जो आहे, चबुतरावरील जो कौल आणि लाकडी जो भाग आहे तो या ठिकाणी आता निखळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर हा ओपन भाग असल्यामुळे पावसाचा जो फटका आहे तो या वाड्याला आपल्याला बसताना पाहायला मिळतोय. मुख्यतः फुलेवाड्यातील जो महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो चबुतरा आहे त्याच्या वरच्याच बाजूचा हा जो भाग आहे तो आता या ठिकाणी निखळलेला पाहायला मिळतोय. लाकडी आणि जे कौल आहे ते या ठिकाणी निखळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता सामाजिक क्षेत्रातून आणि नागरिकांनी हा जो वाडा आहे तो आता पुन्हा एकदा दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. खरं तर ही जरी नैसर्गिक आपत्ती असली तरी अशा प्रकारे फुलेवाड्याकडे दुर्लक्ष करणं गरजेचं नाही. त्यामुळे आता नागरिकांनी या वाड्याची संदर्भात आता पालिका प्रशासनाकडे दाद मागितलेली आहे. नैसर्गिक आपत्ती असली तरी जे नुकसान झाले आहे ते तत्काळ दुरुस्त करावे अशी मागणी या ठिकाणी होत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं तर पावसाचा जो तडाखा आहे तो ऐतिहासिक फुलेवाड्यालाही बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. फुलेवाड्याचा काही भाग जो आहे आता तो निखळलेला या ठिकाणी दृश्यांमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच निलेश, आपण दृश्यांमध्ये बघतो आहोत की ऐतिहासिक फुलेवाड्याचं छत हे अक्षरशः निखळलेलं आहे. कौलांचं तर बरंचसं नुकसान झालं आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटाचा इतिहास बघायला मिळतो त्याच ठिकाणचं हे छत निखळलेलं आहे. त्याच्यामुळे तातडीनं याची दुरुस्ती हाती घेणं हे गरजेचं आहे. याचं जतन संवर्धन करणं गरजेचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.